हे उभा राहायचं.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले
शांत.
आमचे गोड व्यक्तिमत्व अनिल गोरे साहेब, पक्षनिरीक्षक विठ्ठल भाऊ पावडे, राजन भाऊ देशपांडे, लोहा तालुका अध्यक्ष आमचे दिघे साहेब, सर्वांचे पक्षाचे आणि तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो की तुम्ही तुम मला काँग्रेसच्या ह्या कुटुंबात सामील करून घेतला. साहेबांशी माझी पहिली वेळेस भेट होत आहे. साहेब, मी आझाद ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर बारा वर्षापासून काम करतो आणि आता परवा काँग्रेसमध्ये आलो आहे. दोन मिनिटाचा वेळ घेतो, जास्त वेळ घेत नाही. काँग्रेसमध्ये येण्याचं कारण, मी जात पात मानत नाही. माणूस ही एक माझी जात, माणूस हा माझा धर्म. त्या एका सूत्राच्या आधारे आणि काही चांगले लोक भेटले पक्षामध्ये, काही चांगल्या लोकांसोबत संवाद झाला आणि त्यांना मी शब्द दिला होता. त्या शब्दाला कुठंतरी इमान ठेवायचे म्हणून मी काँग्रेसमध्ये आलो. बऱ्याचशा घडामोडी आठ दहा दिवसात खूप झाल्या, तरी पण मी कुठंही माझं इमान डगमगू दिलं नाही. काँग्रेस पक्षाची दोन मोठ्या म्हणजे ज्यावेळेस मी सर्कलमध्ये फिरतोय, पाच ते सहा महिन्यापासून डोर टू डोर फिरतोय, लोकांचं म्हणणं आहे की काँग्रेसचं ते गवत पण संपलंय, तुम्ही काँग्रेसमध्ये का म्हणून जात आहे? मी त्या लोकांना एक उत्तर दिलं, ते काँग्रेस हे काँग्रेसचं ते गवत नाहीये, ती उगवणारी जमीन आहे खालची. फक्त त्याच्यावर मशागत करण्यासाठी आता माणसं कमी पडाले, कारण बाकीच्या काही चोर पक्षांनी आणि चोर सत्ताधाऱ्यांनी सगळं काँग्रेसच उचलून घेऊन गेलेले आहेत. पण तरी पण काही असे काँग्रेसचे निष्ठावंत आहेत. माझ्या सर्कलमध्ये मला जास्त नाही भेटलेच आहेत. एक पहिले म्हणजे आमचे बाबर साहेब आणि आमचे गवळी साहेब, त्या दोन माणसं भेटले. अशा निष्ठावंत कार्यकर्त्याच्या जीवावर मी काँग्रेसमध्ये आलोय. आणि दुसरा एक मुद्दा त्यांनी मांडला होता की हे सगळा पडकावाडा झाला आता काँग्रेसचा, त्या पडक्या वाड्यामध्ये तुम्ही कशाला गेला? त्यांना बी मी उत्तर दिलं, हा वाडा जरी पडका असला तरी हा वाडा खानदानी आहे आणि त्या खानदानी वाड्याला आम्ही परत बांधू. आणि तुमच्या सगळ्याची मला सहकार्य लागणार आहे. मी एका संघटनेत आणि स्वतःच्या संघटनेत काम केलोय, मला प्रोटोकॉल जास्त कळत नाही. मला त्या कोपऱ्याला जरी बसायला तुम्ही सांगितलं तर मी तिथं बसू शकतो. मला त्याची बी काही मानापानाची, मला खुर्चीची काही अपेक्षा नाही. उद्योग क्षेत्रामध्ये मी माझ्या एवढ्या खुर्च्या मोठ्या मोठ्या बघितल्यात साहेब, मला खुर्चीची काहीच चिंता नाही. तुम्ही जी माझ्यावर जबाबदारी देताल ती मी पूर्ण ताकदीनं लढवेल आणि तुम्हीही माझ्या पाठीमागे पूर्ण ताकद द्यावी. सोनू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की सर्व जे काय माझे उमेदवार आहेत, सगळे बांधव आहेत, सर्व एक कोरडवाहू शेतीचा आमचा एरिया आहे, सर्व दुष्काळग्रस्त भागातले लोक आहेत, यांच्या मागे तुमची जर ताकद दिली आणि हे जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांना जर आपल्याला कुठेतरी रोखायचं असेल तर तुमची ताकद आम्हाला सर्वांना लागणार आहे आणि ती तुमच्याकडून भेटेल एवढी अपेक्षा करतो. आणि मी माझ्या पत्नीसाठी ज्योती भीमाशंकर कापसे यांच्यासाठी माळाकोळी सर्कलमधून तुमच्याकडे उमेदवारी मागतो, तुम्ही देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही दिलेला माझ्यावर विश्वास ठेवलेला मी सार्थ करेल आणि हे थोडं एवढाच विश्वास तुम्हाला देतो आणि थांबतो.
नंतर दोन गण, माळाकोळी आणि अं, माळेगाव आणि माळाकोळी.
आता मी ओपन सांगू.
ज्यांनी ते पक्ष दिले नाही नाही तुम्ही.